आई बाबा, मला तुमची खूप आठवण येते.
हो ग बाळा, आम्हालाही तुझी खूप आठवण येते.
आई, बोल ना ग काहीतरी.
बाळा, आई इथेच आहे.
मला तुमच्यासोबतच राहायचं होतं, शाळेत जायचं होतं, मित्रांसोबत खेळायचं होतं, आयुष्य जगायचं होतं बाबा.
हो ग लेकी, आम्हालाही माहिती आहे, पण
पण काय बाबा, मी काही चूक केली का? मला एवढी मोठी शिक्षा का मिळाली?
नाही ग बाळा, तू काहीच चूक केली नाहीस. चूक त्या राक्षसाची होती, त्या वाईट माणसाची होती.
मग बाबा, मला आता तरी न्याय मिळेल का?
मिळेल ग बाळा, नक्की मिळेल. तुझ्यासाठी, तुझ्या आईबाबांसाठी आणि तुझ्यासारख्या अजून कुणावरही असा अन्याय होऊ नये म्हणून न्याय मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही. आज आपल्यासोबत संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे बाळा.
न जीव तुझ्या पायी रमानसा उधळीन जीव.